नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज महाराष्ट्र सरकारने विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी एक योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून अनुदान दिलं जाणार आहे. या निर्णयाच्या संदर्भात विविध पत्रांचा उल्लेख महाराष्ट्र शासनाने जी आर मध्ये केलेला आहे. मित्रांनो, हा जी आर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ला शासनाने प्रकाशित केलेला आहे. या जी आर मध्ये राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबद्दल आपल्याला याच्यातनी सांगितलेलं आहे. तर बघूया आपण या जी आर मध्ये अजून काय माहिती दिलेली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान खूप होतं. या शेती पिकाच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांजवळ कोणतेही निधी उपलब्ध नसतो पुढील हंगामामध्ये काम करण्याकरिता. तर सरकारने यावर विचार केला आणि शेतकऱ्यांना पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे असे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येत देण्यासाठी एक योजना जाहीर केली. ते शेतकऱ्यांचे निविष्ट अनुदान जसं इनपुट सबसिडी स्वरूपात देण्यात येते. हे एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्राधिकरण राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. मित्रांनो, यासाठी दोन हजार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस ला शासन निर्णय एक काढलेला आहे. या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. कोणत्या दराप्रमाणे आणि कोणत्या निकषाप्रमाणे शेतकऱ्याला मदत ही देण्यात यावी. तर या जी आर मध्ये दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस तारखेला जो महसूल व वन विभागाचा शासनाने जी आर काढलेला आहे याच्यामध्ये निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. शासनाने केंद्रशासित विहित केंद्र शासनाने बारा नैसर्गिक आपत्ती आपल्याला जाहीर केलेल्या होत्या. तर या केंद्र शासनाच्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्तही राज्य शासनाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार चौदा ला एक शासन राज्य शासनाचा निर्-, शासन निर्णय काढला. यामध्ये या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना सुद्धा मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच पाहिलं तर दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीस च्या शासन निर्णयाने म्हणजे बघा बावीस जून जूनच्या शासन निर्णयाने सततचा पाऊस ही सुद्धा नैसर्गिक आपत्ती या बावीस सहा दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये सांगितलेला आहे. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जो अवेळी पाऊस व गारपीट झालेली होती तर त्या अवेळी पाऊस व गारपीटामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं तर त्या नुकसानाची भरपाई सरकार आपल्याला देऊ करत आहे, मदत करू इच्छित आहे. तर त्या याच्यामध्ये एक अजून एक सांगितलं काय, नुकसानीकरता जो दोन हेक्टरचा जो मर्यादा होती तर त्याऐवजी या जी आरमध्ये म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये ती सुधारलेली आहे आणि ते दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत सरकार देणार आहे. तसेच यापूर्वी पण जी आर निघालेला आहे, जसं आता दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो जी आर निघाला आहे त्याच्या अनुषंगानेच दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस व एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला सुद्धा शासन निर्णय निघाले होते आणि या शासन निर्णयाच्या अनुक्रमाने म्हणजे दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार एक एकशे चौवेचाळीस पॉईंट दहा कोटी व दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार दोन हजार एकशे नऊ पॉईंट बारा कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जो अवेळी पावसामुळे शेतपिकाचे नुकसान झाले होते तर त्याची मदत ही शासनाने मंजूर केली होती. आता हा तिसरा जी आर या पिरियडमधला आपल्याला दिसून येतो. या यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस आणि मे दोन हजार चोवीस म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात जो अवेळी पाऊस झाला होता त्याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची नुकसान झालेले होते तर त्यासाठी विभागीय आयुक्ताकडून यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने हा आजचा म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि या जी आरमध्ये शासनाने एकूण पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार एवढी रक्कम, एवढा निधी या जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन मे दोन हजार चोवीस या कालावधीत जो काही अवे अवेळी पावसामुळे जे काही नुकसान झालं होतं अशा जिल्ह्यांना ही मदत जाहीर केलेली आहे. तसेच मित्रांनो, या शासनामध्ये विविध अशा आपल्या अटी आणि शर्ती शासनाने निर्देशित केलेल्या आहे की कशा प्रकारे ही योजनेचे जी निधी आहे शेतकऱ्यांना कशा प्रकारे देण्यात येते वितरण. तर आताच आपण पाहिलं तर या योजनेअंतर्गत शासनाने एकूण पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार रुपये कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा जो निधी आहे हा प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्यानुसार अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्या जाईल, ते पण डी बी टी पोर्टलद्वारे. आणि ह्या डी बी टी पोर्टलद्वारेचा जो जी आर आहे तो चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे आणि त्याच्या त्याच्या अनुषंगाने ही जी मदत आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता याची पात्रता आणि अटी काय आहे, तर या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी काही अटी आणि शर्ती सरकारने केलेल्या आहे की एका हंगामात एकदाच मदत दिली जाईल. दुसरं म्हणजे की नुकसान झालेल्या शेतीच्या जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठीच ही मदत दिली जाईल. आपण बघितलेलं आहे की याच्या अगोदर त्या जी आरनुसार दोन हेक्टरच्या ऐवजी आता तीन हेक्टर करण्यात आलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की लाभार्थ्याची माहिती काळजीपूर्वक तयार करून संबंधित कार्यालयांनी ती प्रणालीवर भरावी असं यामध्ये अटीमध्ये या जी आरमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. अर्ज करण्यासाठी अर्जाची प्रक्रिया, तर शेतकरी मित्रांनो, या योजनेतून जी काही मदत मिळवण्यासाठी तुमचं नाव आपल्या जिल्ह्याच्या सूचीमध्ये असणं आवश्यक आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस मध्ये जो काही अवकाळी पावसामुळे जे, जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यावेळेस जे काही सर्वे झालेला असेल त्यांनी ते याद्या ज्या तयार केलेल्या आहे या यादीमध्ये हे तुमचं नाव असणं आवश्यक आहे. संबंधित जिल्हा कार्यालयाने तयार केलेल्या यादीत तुमचं नाव असणं गरजेचं आहे आणि तुमच्या शेतीच्या नुकसानाची माहिती नमूद असेल. ही यादी जिल्ह्याच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध असेल असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या या, या योजनेमुळे आपल्याला काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी आशा आहे. अधिक माहितीसाठी तुमच्या जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधा आणि या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणखी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.